होली आई तीग लावायला. आमचा कुक आता बदललाय वाटतं रे. नमस्कार मंडळी, kokani driver Dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आमच्या पोरांची पार्टी आहे. आलाय थोडं थोडंसं पैसा आलं इकडचं तिकडचं, त्याच्यात पार्टी आहे. तर बघा चिकन वगैरे आणलेलं आहे आणि सगळी पोरं आलेत आपले इथे. तर इकडे सुरुवात केली, आंब्याचे बॉक्स इकडे भरून ठेवलेत आणि इकडे उम्याची हलद उतरणी करतायत.
उम्याची हळद उतरणी आहे. उम्याची हळद उतरणी आहे.
हा उम्या काय बोलतायत बघ.
हा कोण पोरगी असली तर बघा ओंकारला पण.
नाही, पप्पानी बघितलं नाही परवा.
तू हे आणले डायरेक्ट पाकिट?
नाही,
हा
हे आपल्या घरातून दिली त्याला.
तुमच्याच घरात
हा हा
तू बोललास आधी आणू नको.
मग होते तिथं ते आपला हा डायरेक्ट आद्रा अद्रक वगैरे.
आद्र
मात्र
आले लसूण पेस्ट
हा तर इकडे सगळा मीठ मसाला सगळा लावतोय त्याला.
लावू नको.
मॅरिनेशनचा चालू आहे.
हा फ्रीजमध्ये ठेवायचं आहे सगळं लावून त्याला.
ए हलद टाक बाबू.
अरे हो थांब,
बघ.
हे पडशील बादल्यांवर पिलो.
हो उडून दे.
आणि इकडे हे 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 पण काम चालू आहे इकडं. आणि आमचे हे बघा, हा हा मोठा काम आहे, हा मोठा काम आहे आमचा इकडचा, मुंबईला न्यायचा नाही. तर या काल भाजलेलं मी नव्हतो इथं, कुठेतरी वरती खेळायला गेलेलो. हे घर आहेत सगळे.
पिशवी भरून न्यायचे.
हम्म, पिशवी भरून न्यायचंय, थांब.
असताना पकडलं नाही उम्याला.
पकडलं नाही अण्णांनी.
ओली बघ.
नवत नवत होते आणि लाव तेव्हा.
तर बघा इकडे मस्त मॅरिनेशन करून घेतलेलं आहे. कलर कसला वाटतंय बघा, चांगला झणझणीत व्हायला पाहिजे नाही तोंडाला असं सगळ्यांचे पाणी सुटलं पाहिजे कसा मस्त पैकी.
हो.
पाणी दिसत नाही आता.
आता सगळं होईल तो अजून आटल त्याच्यात नाही साहेब?
हम्म.
काय होईल अजून? अरे अजून काय होईल?
हो, अजून काय नाही.
तू पण पोरगीच आहेस एक ऋषा. हं. हा.
तर बघा डायरेक्ट होलीवरती आलोय क्रिकेट खेळायला. तर इकडे मॅच आहेत. हा चौका आहे रे चौका. तर संध्याकाळची वेळ, संध्याकाळचं क्रिकेट खेळायला गावाला मस्त मजा येते. काल पण खेळलो, आज पण. अरे कालच सुरुवात केली ऍक्च्युली क्रिकेट खेळायला. होली आई आमची. हे किती झालेत? चार बारा झालेत ना. आर्यन एक चौका अजून, तिथे सेम मारायचं आहे तुला. हा चल घे. नाही दोन कुठं आहेत?
लागलं की धावायचं या. ओव्हर झाली? हा, ओव्हर झाली बाबू. हा थांब थांब. हा गेला चौका, गेला चौका. किती झाले? एकोणीस झाले. तीन बॉल ना, तीन बॉल ना. हम्म, तीन ओव्हरची मॅच गावची. ए दोनच बॉल राहिलेत आता. अरे काय बाबू. हा ए चौका आहे, आतून आहे, आतून आहे. होय, सात वाजलेत तरी गावाला अजून उजेड आहे. हा चौका आहे. एवढा शांत. ए वाईट आहे रे, वाईट आहे. <laughs> नाही तर समीरचा तोंड फोडील. <laughs> हे समीरचा तोंड फोडील. <laughs> तर बघा खेळून वगैरे झालंय आमचा आणि डायरेक्ट आलोय आम्ही ए काय सीख फ्राय सीख लावायला आलोय. आमचा कुक आता बदललाय वाटणार रे साहिल.
हम्म. प्रथमेश खांबे रेस्ट घेतोय थोडा.
हो रेस घेतोय तो. तर इकडे आम्ही अशा चिर चिऱ्यावरती जसे बाहेर पार्टी करतोय अंगणामध्ये आपल्या. इकडे काय टाकलेलं आहे रे? हा पत्रा आहे काय? बिया भाजायचा पत्रा. ह्या शिगा मस्त आणता नाहीत कोणीतरी.
एक एक सर्वांच्याकडनं आणलेली आहे.
ते कशाला आणलेल्या? आणून ठेवायला पाहिजे तीन चार इकडं. आपल्या होत्या कुठं गेल्या काय माहिती. असल्या होत्या बा असल्या. ही पण आपलीच आहे ना?
हो, तीच पप्पासनी दिलं.
हम्म,
तसल्या आणायला पाहिजे अशा. काय तर बघा इकडं शिग लावलेले, पकडून ठेव ना एकाला कोणाला तरी सांग पकडायला.
हा, थांब दोन मिनिटे. पांड्या भरशील शिगेत? भरशील ना? जा बघ, मी तो सर उलटा उलटा करतो.
अल्टा पलटा कर, अल्टा पलटा.
हो हो.
का काय आतमध्ये तिथं
स्पीकर लाव
लाव बाबा.
स्पीकर लावू.
लाव.
रील्सला काढतोस.
हम्म.
बस झाले पांड्या, वरती गॅप पाहिजे.
हा पाटा बघता आता विडला ना. आमची व्हिडिओ नको काढू.
ओमकार.
ओंकार चालत जात बालवाडीत.
कोकणात आल्यावर अशी एक लाचची पार्टी व्हायलाच लागते.
शाळेत भेटलेलं, शाळेत भेटलेलं ना.
तर बघा दुसरा दिवस, सकाळी उठलो, लाईट नाही सकाळपासून, आणि जांभळा काढायला गेलेलो, जांभळा काढून आणलेत. हे बघा ही जांभळं पडलेली भेटली आणि झाडावरून काढली. हे बघा किती काढले तिकडे, ही जांभळं काढलेत सगळी, बरीचशी आहेत.
गावचा रानमेवा.
रानमेवा. आणि मम्मीने इकडून काय मच्छी आणलं नाही, काय आहे मांदेली आणलं नाहीत.
मानलेले आहेत.
तर आज मुंबईला पण जायचं आपल्याला, नाही टेम्पो गाडी भरलेली आहे, त्या टेम्पोतून जायचं आपल्याला. त्याच्या सिटूची मस्ती इकडे चालू असतं. हं?
तिची मजा झाली चांगली.
मज्जा नुसती. तू राहतेस का इकडं? राहा ग. हा मग परत नंतर गाडी आली की ये. हा दोन दिवसांनी परत येईल गाडी. काय नाही. तर बघा दुपारचं वातावरण, साडे अकरा वाजलेत. इकडे टाकी साफ करतात हा. आणि आपल्या जामवरती जाम बघा कसले आलेत. ओ हा हे बघा जाम कसले आलेत गुढीने. हा छोटा जाम आहे, एवढूसाच जाम आहे, बुंद्यातून लागलेत, किती खालती पण पडलेत. हा इकडे हा जा तू घे पाणी गदूल आहे रे रे टाक. हा हा टाकी लाईट नाही तोपर्यंत टाकी साफ करतात इकडं. आपण जामचं झाड आहे बघा, कसले जाडे जाडे झाले त्याच्यावरती. काजू टाईप आहेत, काजू टाईप. हे बघा काजू सारखे जाडे जाडे जाम आलेत. घातलेत. पहिला वाटलं दोन वर्ष काय वाट झाला नव्हतं त्याच्यावरती, आणि आता बरोबर झाले. इकडे केळीवर पण दोन तीन केळी फसवल्यात. हा इकडे नवीन एक हे बांधलेलं आहे. कसले गुढीने आले तर रोज पोरं खातात. वर येईल तो हात मारेल लगेच. तरी एवढे आहेत इकडं. खालची साईड आज बोरिंग पण काढून ठेवलं, पाणी येत चढत नाही. काय प्रॉब्लेम झालाय काय माहिती नाही. ते बोरिंग काढले बघा तिथं, ते बोरिंग काढून ठेवले इकडं, साबले आलेले. ते पू त्या रस्त्यापर्यंत गेलाय पाईप तिचा. पाणी आहे तिच्यात बराच, वीस फुटावरती इथून पाणी खालून दिसतो. आणि आम्ही रात्री इकडे पार्टी केलेली इथं, पोरा सगळे आलेले ती इथं पार्टी चालू होती रात्री. आता आंब्यांना पाणी, झाडांना पाणी नाही, तर टँकर बोलवलेलं तर लाईट पण नाही, त्यामुळे तो टँक हे पण आला नाही. तर बघा आठ दिवस आपण गावाला गेलो तर आपल्या विंडोमध्ये असं कावल्याचा घरटा केला नाही कावल्याने. तर बघा डायरेक्ट मुंबईला पोहोचलो, यायची काही व्हिडिओ केली नाही. तर आज सिद्धूचा पाचवा बर्थडे आहे, त्याचं डेकोरेशन वगैरे आपल्याला करायचं आहे आणि आज खूप सारी मंडळी आपल्याकडे येणार आहे. तर चला जाऊया डेकोरेशन करायला. तर बघा शिट्टूच्या बर्थडेचा डेकोरेशन चालू आहे. भरपूर सारे फु फुगे फुटले तिकडं आणि पप्पा मम्मी आलेत गावावरून खास बर्थडेला. बर्थडे गर्ल बघा काय डेकोरेशन करते इकडे. डेकोरेशन अर्ध झालंय. आज खूप सारी मंडळी येणार आहे आपल्याकडे. अजून सजवायचं आहे थोडं अजून घर. या सोफ्यावरती पण चादरी वगैरे आणलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहेत नीट. जास्त फुगवू नको ते, नाही तर फुटला तर मग परत हे होईल. हां, त्याला थांबून थोडा हे करत जा, सीधा सीधा. हां, तसा करत जा. नको, बस होईल तेवढा. काढ आणि तिथे चिटकवायला गम असेल बघ. हां, तसं दाबायचं ते फक्त. हां, तिथे चिटकवायला गम असेल.
हे आहे लोणेरेचा पेट्रोल पंप. आम्ही लोणेरेला थांबलो होतो पेट्रोल भरण्यासाठी आणि आता इथून जायचं आहे आम्हाला.
तर इकडे फुगे सगळे फुगवून घेतलेत, तर इथे बांधायचेत आपल्याला. कसे आहेत तर कसे चिटकवायचे बघूया आता.
मित्रांनो, आणि मार्केट
हां, तर बघा फायनली डेकोरेशन आमचा कंप्लीट झाला. इकडं काकी वगैरे आले, इकडे अर्णव आणि आमचं डेकोरेशन झालंय अशा प्रकारे. हा हा तर बघा इकडं विद्दू खांबे, कोकणी विद्दू खांबे युट्यूबर, आतगावातले दुसरे युट्यूबर आलेत बड्डेला. इकडे पप्पा, मम्मी, काकी वगैरे आहेत आणि बाकी सगळे आतमध्ये चेंजिंग करतायत. आणि आपल्याच इकडे टी व्हीवरती विशालच्या लग्नाचे व्हिडिओ लागले. बघा केकच्या दुकानात आलोय. इकडे डॉल दिलेले केक, डॉलचा केक हवा होता आमच्या शिटूला, तर इकडे केक बनवलं नाही बघा यांनी. हा असा केक बनवलेला आहे, तो घरी घेऊन जायचा, आता पॅक करून देईल आपल्याला. ओके ठीक आहे. तर बघा बड्डेला सगळी पब्लिक आले इकडे आणि आमची बड्डे गर्ल तयार झाले इकडे. आणि केक आलाय तो, हा केक असा आहे आणि असा हा डेकोरेशन. अय केक कापायचा ना, हा चला या.
तर बघा इकडे मोबाईल नाही करतायत.
हे गाणी
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
हा, अशी डाळा घालायला पाहिजे.
Hooray!
तिथे आपण टाकू शकतो नंतर हे करून, तिथं आपण टाकू शकतो आपण केक.
It's your birthday, hooray! Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you.
इकडे बघा मग तुमचा Photo या.
Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy
काय झालं काय?
त्या मैत्रिणीसोबत टाकू. केक कटिंग होते इकडे.
आग लाव.
दोघांनी
फास्ट कर.
काय करतो?
अरे तो फुगा नाही पडला.
तर बघा, आजोबांनी तुला चेन दिले.
काय झालं ते ओपन करा लागेल. ओपन करा, ओपन करा, ओपन करा. ते ते ओपन कर कुठे
अमोलदा दे.
छोटो नाही.
पिकारी वाटतं.
ते ते बघ, तो तो एक सिद्धूचा बर्थडे सेलिब्रेशन झालं. रात्री काही व्हिडिओ एंड करायला भेटली नाही. खूप सारी मंडळी होती. जाईपर्यंत त्यांना अं, साडेबारा वाजले होते. तर रात्री बोललो कंटाळलेलो पण सगळी धावाधाव करून. तर आता ही व्हिडिओ एंड करतो. ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.